नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण गव्हाची खीर बनवणार आहोत. गव्हाची खीर बनवण्यासाठी अगोदर मी गुळाचं पाणी करून घेतले. त्यानंतर मी गव्हाचा भरडा तूप टाकून भाजून गेला भाजून घेतलाय. तूप टाकलं, त्यानंतर भरडा केलेला त्यामध्ये चांगला लालसर होईपर्यंत भाजून घेतलाय. अगोदर स्वच्छ पाकडून त्यात काय असेल तर काढून घ्यायचं. त्यानंतर हे व्यवस्थित लालसर होईपर्यंत तूप टाकून भाजून घ्यायचं. चांगला भाजल्यानंतर दुसऱ्या ताटात ते सगळा भरडा काढून घ्यायचा. त्यानंतर कढईमध्ये तूप ओतून घ्यायचं. त्यामध्ये काजू, बदाम, मनुकं तळून घ्यायचं तुपामध्ये. त्यानंतर मी अख्खा ओला नारळ एक खिसून घेतला होता, फोडून खिसून व्यवस्थित घेतला. तेही मी तुपात त चांगलं भाजून खोबरं घेतलं होतं. ओल्या खोबऱ्यामुळे खिरीला अजून जास्त चांगली चव येते. तुपात तळून घेतलेलं सगळं ड्रायफ्रूट आणि खोबरं मी गुळाच्या पाण्यामध्ये टाकून घेतलं. त्यानंतर सुंठ, बडीशेप आणि वेलची बारीक करून घेतलेली त्यात मी टाकून घेतली त्याच पाण्यामध्ये. त्यानंतर एक उकळी येऊ द्यायची त्या पाण्याला आणि गव्हाचा भरडा भाजून घेतलेला त्या पाण्यात टाकून घ्यायचा. आणि पातेल्यामध्ये शिजायला वेळ लागतो तर कुकरला तुम्ही तीन ते चार शिट्ट्या करून शिजवून घेऊ शकता. खायला खूप छान लागते ही. अशा पद्धतीने तुम्ही खीर करून बघा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.